व्यंगचित्रकार म्हणताच आपल्या सर्वांसमोर एकच नाव येतं, ते म्हणजे आर. के. लक्ष्मण. यांच्या व्यंगचित्रांनी गेल्या अनेक दशकांपासून भारतीय तसेच जगभरातील वाचकांच्या मनावर अधिराज्य गाजविले आहे. सरस्वती लायब्ररी, साहित्य वेद प्रतिष्ठान आयोजित आणि कोहिनूर कृष्णकुमार गोयल एंटरप्राइजेस प्रस्तुत जगप्रसिद्ध व्यंगचित्रकार आर. के. लक्ष्मण यांचा सत्कार समारंभ 22 सप्टेंबर 2013 रोजी होणार आहे. माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्या हस्ते आर. के. लक्ष्मण यांना भारत भूषण पुरस्कार देऊन सपत्नीक सत्कार करण्यात येणार आहे.
मला खरं तर आर. के. लक्ष्मण यांनी हा कार्यक्रम स्वीकारला हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे, कारण ते सहसा पब्लिक याच्यामध्ये जास्त जात नाहीये आणि या कार्यक्रमाला माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम साहेब येणार आहेत. एवढ्या मोठे व्यक्ती आणि एका मिनिटात कार्यक्रम स्वीकारते, याच्यावरूनच या कार्यक्रमाचं महत्त्व आपल्या लक्षात येईल. आमचा उद्देश महत्त्वाचा हाच होता की त्यांची जी दुर्मिळ व्यंगचित्र आहेत ती त्यांना पाहावयास मिळावीत आणि ही एक चांगली मेजवानी पुणेकरांना असेल. 19,000 चित्रांपैकी निवडक अशी 500 चित्रांचं प्रदर्शन बालगंधर्वमध्ये 7 दिवस चालणारं आणि ते सुद्धा विनामूल्य, तर जास्तीत जास्त पुणेकरांनी याचा भाग घ्यावा आणि ते प्रदर्शनामध्ये सहभागी व्हावं, पाहावं आणि आनंद लुटावा, हा त्यामागचा उद्देश आहे.
बालगंधर्व रंगमंदिर येथे दुपारी 4 वाजता हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तसेच आर. के. यांच्या दुर्मिळ आणि निवडक व्यंगचित्रांच्या प्रदर्शनाचे उद्घाटनही डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या हस्ते होणार आहे. त्याविषयी बोलताना कैलाश भिंगारे म्हणाले,
आपण हे आर. के. लक्ष्मण साहेबांचं व्यंगचित्र प्रदर्शन पुण्यामध्ये पहिल्यांदाच भरवतोय. या चित्रांची मांडणी अशा स्वरूपाची राहणार आहे की 1947 सालापासून आर. के. लक्ष्मण साहेबांनी जी व्यंगचित्र काढलेली आहेत ती आत्तापर्यंत सर्व व्यंगचित्रांचा त्यामध्ये समावेश केलेला आहे. सर्व राष्ट्रपती, सर्व पंतप्रधान, सर्व राजकीय उलथापालथी आणि सामाजिक क्षेत्रामध्ये, चित्रपट क्षेत्रामध्ये, क्रिकेट क्षेत्रामध्ये जी त्यांनी वेगवेगळे कॅरिकेचर्स, व्यक्तिचित्र काढलेले आहेत, ह्या सगळ्यांचाही समावेश त्या ठिकाणी केलेला आहे. आणि युसेडिट आणि मालगुडी डेज हे त्यांच्या गाजलेल्या सिरीज, त्यामधली ही निवडक व्यंगचित्र आपण त्या ठिकाणी आपण सर्व आपल्या रसिकांना पाहण्यासाठी उपलब्ध केलेली आहेत.
राजकारण, समाजकारण, अर्थकारण, खेळ, चित्रपट आदी विविध क्षेत्रातील घडामोडींवर आर. के. यांनी त्यांच्या कुंचल्यातून मार्मिक भाष्य केले आहे. आर. के. यांच्या दुर्मिळ आणि निवडक व्यंगचित्रांचे प्रदर्शन पुण्यात पहिल्यांदाच होत आहे. त्यामुळे ही व्यंगचित्र पाहण्याचा योग पुणेकरांना मिळणार आहे.
पुण्यामध्ये जे काही सांस्कृतिक चळवळी चालतात त्या चळवळीमध्ये झोकून द्यायचं. जो खरा पुणेकर आहे तो प्रस्ताव स्वीकारत बसत नाही किंवा त्यावर वाद घालत बसत नाही. मग चांगले कार्यक्रम आले तर आमचे कृष्णकुमार काय किंवा आमची संस्था काय, हे आमचं भाग्य आहे की ही धडपडणारी लोकं आम्हाला संधी देतात. त्यामुळे प्रस्ताव म्हणजे हा कुठला कमर्शियल प्रस्ताव किंवा जॉईंट व्हेंचरचा प्रस्ताव नाही आहे की आपलं काम आहे समाजाचं, पुणे शहराचं आपण देणं देऊ लागतो, या शहरानं दिलं त्याला परत दिलं पाहिजे. या भावनेने आम्ही काय कृष्णकुमार काय हे सतत काम करत असतो, त्यात वेगळे पण काही नाही आहे. आणि याच्याबद्दल कैलास भिंगारे साहेबांचे आभार मानायचं तेवढं थोडं आहे, कारण की कला जिवंत ठेवणं, माणसं जिवंत ठेवणं आणि त्या संस्कृतीतनं पुढचं ज्ञानाचे एक एक कवाडचे खोलून देणं हे मोठं काम हे करतायत. हे दुसऱ्या कोणाला सुचणार नाही आणि त्यांचं कार्य मोठं आहे म्हणून आर. के. लक्ष्मण पण तयार होतात पटकन आणि अब्दुल कलाम पण तयार होतात. हे सोपं काम नाही आहे.